Maharashtra Navnirman सेनेच्या 4 माजी नगरसेवकांनी शनिवारी शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशानंतर अंबरनाथमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, जिल्हा संघटक संदीप लकडे, शहर संघटक स्वप्नील बागुल आणि अपर्णा भोईर यांनी शनिवारी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र करून शिवसेनेचं धनुष्य हाती घेतलं. आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेला धक्का देण्याचा प्रयत्न सेनेनं केला. मात्र या पक्षप्रवेशानंतर अंबरनाथमधील मनसेचे कार्यकर्ते चांगलेच पेटून उठलेत. पक्ष सोडून गेलेल्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात कार्यकर्ते आक्रमक झालेत. रविवारी अंबरनाथमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी कुणाल भोईर, स्वप्नील बागुल आणि संदीप लकडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पक्ष सोडून गेलेले कुणाल भोईर आणि स्वप्नील बागुल यांच्या कार्यालयाबाहेर मनसेच्या कार्यकर्त्यांनी नोटांचे बंडल दाखवून निषेध केला. गेलेले तिघेही अंबरनाथ पालिकेचे ठेकेदार होते. त्यांचा ठेका चालवण्यासाठी ते शिवसेनेत गेल्याचा आरोप मनसेच्या कार्यकर्त्यांनी केला. त्यांच्या प्रभागात खुद्द एकनाथ शिंदेंनी येऊन प्रचार केला तरी आम्ही त्यांना पाडून त्यांची जागा दाखवून देऊ, अशी संतप्त प्रतिक्रिया मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी दिली आहे.
स्वप्नील बागुलला साहेबांनी निरीक्षक म्हणून कमिटीवर होता. काल जाधव साहेबांबरोबर आमच्या तो फिरत होता. कुणाल भोईर 2-3 दिवसा अगोदर आम्ही ऑफिसला बसून नियोजन केलं, उपशहराध्यक्ष, विभागाध्यक्ष, गटाध्यक्ष कसे नेमायचे. इथपर्यंत जर पक्ष बांधणीसाठी आम्ही सगळं करत होतो तर अचानक यांना काय झालं, यांच्यात कुठला असा साक्षात्कार झाला का शिंदे साहेब यांना निवडून देणार. मी तर छातीठोक शिंदे साहेबांना आव्हान करतो का तुम्ही ह्या वार्डात या आणि मी ह्या वार्डात प्रचार करीन, कसे निवडून येतात ते बघतो आम्ही.
आपण नोटांचे बंडल दाखवून त्यांचा निषेध नोंदवत आहोत.
त्यांची लायकीच नोटांची आहे. त्यांनी आम्ही सामान्य कार्यकर्ता आहोत, आम्ही रस्त्यावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. यांची लायकी फक्त ह्या नोटा हे विकत घ्यायचीच लायकी यांची. त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना समजल्या नाही कधी, का त्यांच्यामुळं हे नगरसेवक, खासदार, आमदार निवडून येतात. आज खासदारांना निवडून यायचा सर्वात मोठा मनसेचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे. आणि आमच्याच लोकांना तुम्ही निवडून घेता. आम्ही पण तुम्हाला तुमची अवकात दाखवून दिल्याशिवाय याच्या पुढे राहणार नाही. यांना यांच्या वार्डात जाऊन आम्ही धडा शिकवणार आहे प्रत्येकाला. तुम्ही निवडूनच येऊ शकत नाही याच्या पुढे. जसे आम्ही त्यांना निवडून आणले होते साहेबांच्या प्रेमाखातीर, तसंच आम्ही यांना आपटणार. यांनी किती कोणताही दिग्गज प्रचाराला आणून दे, आमचा कार्यकर्ता रक्ताचं पाणी करून यांना पाडणार.
हे आपलं आंदोलन आता कसं सुरू असणार आहे?
आंदोलन म्हणजे आम्हाला त्यांची अवकात दाखवायची आहे का तुम्ही शून्य होते, तुम्हाला राजसाहेबांनी मोठे केले. यांना निश्चित दाखवायसाठी आमचे कार्यकर्ते 2 मिनिटात त्यांची ऑफिस तोडू शकतात, काही करू शकतात, कायदा हातावर घेऊ शकतात, त्यांचे जीव घेऊ शकतात, पण आम्ही ते करणार नाही, कारण यांची ती पात्रता नाही. आणि हे असंच बघतात का यांनी काहीतरी करावं, पण आम्ही ते करणार नाही. आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला साहेबांनी सांगितलंय जिथं अन्याय होतो तिथं, पण हे अन्यायाच्या लायकीचे पण नाही. यांच्यावर काय अन्याय झाला? यांनी जर आम्हाला सांगितलं असतं, साहेबांना सांगितलं असतं, तर 2 मिनिटात यांचा अन्याय दूर झाला असता. पण यांच्यावर अन्याय नाही, हे फक्त स्वार्थापोटी पैशापोटी गेलेली माणसं आहेत.
बोके
हो, हे पहिलेपासून पक्षामध्ये ठेकेदारच होते. आमच्यामुळे ते नगरसेवक झाले, कार्यकर्त्यांमुळे नगरसेवक झाले. ठीक आहे, पक्ष पैसा चालवायला लागतं, पण यांनी फक्त स्वतःची घरं भरली. अंबरनाथच्या तुम्ही चौका चौकात जा आणि या तिघांबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया विचारा, त्यांनी एक तरी सामान्य कार्यकर्ता मोठा केलाय का? फक्त स्वतःची घरं मोठी केली आणि स्वतः मोठे झाले. त्यांनी एक सुद्धा वार्डातला शाखा अध्यक्ष साधा मोठा नाही केला. फक्त स्वतःची नातलग, स्वतःची घरं या लोकांनाच यांनी मोठे केले.